रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
वैजनाथ मंदिरात चैत्र पौर्णिमेनिमित्त दवना उत्सवाचं आयोजन. देवरवाडी, तालुका चंदगड येथील प्राचीन व ऐतिहासिक हेमाडपंथी वैजनाथ मंदिरात चैत्र पौर्णिमेनिमित्त दवना उत्सवाचं मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलं आहे. या धार्मिक आणि सांस्कृतिक पर्वाला हजारो भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असतो. महाराष्ट्र व सीमा भागातील असंख्य भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे देव वैजनाथ आणि माता आरोग्य भवानी यांचा पावन विवाह सोहळा. हा विवाह 11 एप्रिल रोजी मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटांनी पार पडला. या दिवशी कडोली, तालुका बेळगाव येथून पालखी पायी दिंडीने निघते. यामध्ये कडोली गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. या सोहळ्यासाठी मंदिर परिसर विशेष फुलांनी व विद्युत रोषणाईने सजवण्यात आलं असून संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं आहे. 12 एप्रिल रोजी मंदिरात भव्य यात्रा भरवण्यात येणार असून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम सुरू आहे, पण चैत्र यात्रेचं महत्त्व लक्षात घेऊन जीर्णोद्धार कमिटी व ग्रामस्थांनी यात्रेचं नियोजन केलं आहे. 13 एप्रिल रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून हजारो भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. मंदिर समिती, ग्रामस्थ व स्वयंसेवक यांच्या संयुक्त सहकार्याने संपूर्ण उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. या पवित्र दवना उत्सवाच्या निमित्ताने सर्व भाविकांनी उपस्थित राहून देवदर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असं आवाहन मंदिर समितीने केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.